श्री swamisamarth. omnamashivay. दुसरा श्रावण सोमवार आणि या विशेष दिवशी पांढऱ्या तिळाची Shivmuth वाहण्यामागे एक अत्यंत रहस्यमय आणि पवित्र गुपित दडलेलं आहे. का वाहावे PandreTil आणि त्याचा काय परिणाम होतो आपल्या जीवनावर? चला मग जाणून घेऊया. श्रावण सोमवार हा शिवपूजनाचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. दुसऱ्या श्रावण सोमवारी PandreTil शिवलिंगावर वाहावेत, कारण ते मनशांती, दोषमुक्ती आणि आरोग्य संपन्न जीवन यासाठी उपयोगी ठरतात. पौराणिक मान्यता आहे की PandreTil हे चंद्राचे प्रतीक मानले जातात, जे शांतता, स्थिरता आणि भावनिक समतोल दर्शवतात. शिवलिंगावर हे तीळ वाहिल्याने चंद्राशी संबंधित दोष म्हणजे विशेषतः चंद्रादी दशा शांत होतात. PandreTil घ्या, ते शिवलिंगावर वाहताना मनामध्ये omnamashivay हा मंत्र जप करत राहा. नंतर बेलपत्र आणि पांढरे फूल अर्पण करा. या विधीने तुमचे मन शांत होईल, दुःस्वप्न थांबतील आणि ग्रहदोषही दूर होतील. तर दुसऱ्या श्रावण सोमवारी या शुभ दिवशी हा सोपा आणि पवित्र उपाय नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यात शांतता, समाधान आणि शिवकृपा नक्कीच मिळेल. असेच खास उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये omnamashivay लिहायला विसरू नका. omnamashivay. Shri swamisamarth.